या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पूर्व भागातील प्रसिद्ध असलेल्या आणि वैद्यकीय क्षेत्रात सहकार तत्वावर रुग्णांशी आत्मीयतेनं नातेसंबंध घट्ट करणाऱ्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी सकाळी मार्कंडेय रुग्णालयात मुख्य प्रवेशद्वाराच्या जागेत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली आणि श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार आरकाल यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरासाठी इरपन्ना बोल्ली ब्लड बँकेचे सहकार्य लाभलं. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ब्लड बँकेचे अध्यक्ष, रुग्णालयाचे माजी चेअरमन तथा रुग्णालयाचे संचालक डॉक्टर माणिक गुर्रम यांनी सांगितलं की श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या रक्तदान शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, सिस्टर, ब्रदर, सेवक वर्गासह हितचिंतकांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवलाय. रक्तदान हे राष्ट्रीय कार्य आहे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवशी, लग्नाच्या वाढदिवसाचं आणि स्नेहीजनांच्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी व कायम स्मरणात राहील यासाठी बोल्ली ब्लड बँकेत रक्तदान करावं असं आवाहन केलं.
श्री मार्कंडेय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने, बोल्ली ब्लड बँकेच्या वतीनं आज मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वर्धापना दिन दिनानिमित्त आज या ठिकाणी रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आपणा सगळ्यांना सांगण्यात आनंद वाटतो की जवळपास गेली पंचवीस वर्षे बोल्ली ब्लड बँक ही पूर्व विभागामध्ये आहे आणि आज या ठिकाणी मार्कंडेय सोलापूर सहकार रुग्णालयाच्या वर्धापन दिनानिमित्त अंदाजे अडीचशे ते तीनशेचे टार्गेट ठेवून रुग्णालयातील सर्व कर्मचारी, इव्हन डॉक्टर्स, सिस्टर्स हे सगळं लोक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदान करत आहेत. आज आजपर्यंत आम्ही या सोशल प्लॅटफॉर्मवर अशा गोष्टी करण्यास येत नव्हतो, पण आज मुद्दामून का आलो तर हे जे रक्तदान आहे हे लोकांनी आपल्या सोलापूरच्या मार्कंडेय रुग्णालयात येऊन महिन्याला एकदा तरी, म्हणजे तीन महिन्यातनं एकदा आपण रक्तदान करू शकतो, तर तीन महिन्यातनं एकदा येऊन उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी रक्तदान करावं. त्याचा उपयोग हा इथल्या पेशंटला होईल आणि आपली सुद्धा म्हणजे आपण एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून पूर्व विभागातील सर्व तरुण लोकांनी आणि सर्वांनी आपल्याच लोकांसाठी या ठिकाणी रक्तदान करणं गरजेचं आहे. म्हणून मी आवाहन करतो की मार्कंडेय रुग्णालयाच्या पाचव्या मजल्यावर बोल्ली ब्लड बँक आहे. या ठिकाणी आपण कधी येऊ शकता. आपल्या वाढदिवसा दिवशी आपल्या पाच मित्रांना आणू शकता, आपल्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी आपल्या घरातील पाच लोकांना आणू शकता आणि तिथं व्हॉलंटरी रक्तदान करा. यामुळे आपल्या लोकांना आपण रक्त दिल्यानंतर जे समाधान मिळतं ते तुम्हाला त्या वाढदिवशी किंवा लग्नाच्या वाढदिवशी किंवा कुठल्याही चांगल्या दिवशी हे कायम स्मरणात राहील. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, या मार्कंडे सोलापूर रुग्णालयाच्या पाचव्या मजल्यावर बोल्ली ब्लड बँक या ठिकाणी रक्तदान करा. धन्यवाद.
यावेळी व्हाईस चेअरमन रमेश विडप यांनी प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली व चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाले यांच्या सहकार्यानं मार्कंडेय रुग्णालयात रक्तदान शिबिर उत्तम पद्धतीनं होत आहे. तसेच मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिराला सर्वश्री संचालक मनोहर अन्नलदास, सौलता पाटील मिठ्ठाकोल, व्यवस्थापक स्वामी आखेन आणि बोल्ली ब्लड बँकेचे अशोक इंदापुरे, अजय अन्नलदास यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
आज श्री मार्कंडेय सोलापूर सहकार रुग्णालय या संस्थेचे एकोणसाठ वर्धापन दिनानिमित्त आज श्री मार्कंडे बोल्ली ब्लड ब्लड बँकेच्या वतीने आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिराला माननीय प्रेसिडेंट साहेबांचे अ, अत्यंत त्यांच्या मोलाचे सहकार्य मिळालेले आहे. तसेच संस्थेचे चेअरमन व माजी चेअरमन पुरम सर, तसेच संस्थेचे सं- संचालक मंडळ आणि आपल्या रुग्णालयाचे सर्व कर्मचारी वर्ग, डॉक्टर्स आणि स्टाफ वर्ग सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे. आ- आ- आज आमची संस्थेच्या वतीने कमीत कमी तीनशेचे टार्गेट रक्तदान शिबिराचे टार्गेट ठेवलेले आहे. या रक्तदान शिबिराला अत्यंत उत्स्फूर्त प्रमाणे आणि सर्व सर्व कर्मचारी वर्ग सहकार्य करत आहेत आणि सर्वां सर्वांना आमच्या संस्थेच्या सभासदांना व सर्व सहकार कर्मचाऱ्यांना व सर्व डॉक्टर स्टाफ यांना सर्वांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करून जय जय महाराष्ट्र.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.